नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 15 जानेवारी वार गुरुवार असून या दिवशी किंक्रांत आलेले आहे, ज्याला काही ठिकाणी कर किंवा करी असंही म्हटलं जातं. आणि मकर संक्रांतीचा सण एकूण 3 दिवसांचा मानला जातो, ज्यामध्ये पहिल्या दिवशी भोगी साजरी होते, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत येते आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार किंक्रांत हा दिवस थोडा अशुभ मानला जातो, त्यामुळे या दिवशी नवीन कामाची सुरुवात, शुभ कार्य किंवा महत्त्वाचे निर्णय टाळले जातात. तसेच काही ठिकाणी या दिवशी स्वयंपाकघरात भाज्या कापल्या जात नाहीत, तिळगुळ वाटले जात नाहीत आणि महिलांनी शेणामध्ये हात घालू नये असंही सांगितलं जातं. काही भागात या दिवशी शिळी भाकरी किंवा बेसनाचे धिरडे करण्याची प्रथा आहे. तर घरातून केर कचरा काढण्याआधी महिलांनी केस विंचरून घ्यावेत आणि दिवसभर केस मोकळे ठेवू नयेत असंही मानलं जातं. या दिवशी घरात वादविवाद, भांडणं, कटकट टाळणं खूप महत्त्वाचं मानलं जातं, कारण असं म्हटलं जातं की किंक्रांतीच्या दिवशी जर घरात कलह झाला तर वर्षभर तसंच वातावरण राहू शकतं आणि म्हणून शक्य तितकं शांत राहणं, समोरून कोणी वाद घालायला आलं तर संयम ठेवणं हे आपल्या हिताचं असतं. तसेच या दिवशी लांबचा प्रवास टाळावा, सर्वांशी आदरानं वागावं आणि कुलदेवता कुलदेवीचं नामस्मरण आणि पूजा करणं फार पुण्यकारक मानलं जातं. किंक्रांतीचा दिवस वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो, त्यामुळे तुमच्या भागात जशी परंपरा आहे त्याप्रमाणेच हा दिवस पाळावा. धार्मिक दृष्टीने हा दिवस खूप महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही साधे पण प्रभावी उपाय केले जातात आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक खास उपाय सांगणार आहे, जो उद्या गुरुवारी किंक्रांतीच्या दिवशी केला तर घरातील अडचणी, दारिद्र्य आणि नकारात्मकता दूर होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होते. तर हा उपाय नेमका काय आहे, कोणती वस्तू घरातनं उतरवायची आहे आणि कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली असलेल्या हाईप बटनवर सुद्धा क्लिक करा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या गुरुवारी किंक्रांतीच्या दिवशी करायचा आहे आणि हा उपाय करण्यासाठी कोणतीही ठराविक वेळेची अट नाही, कारण सकाळपासून ते अगदी रात्री 12 वाजेपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय सहज करू शकता. सकाळी केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी केला तरीही काही हरकत नाही. उद्या किंक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही एक साधी पण प्रभावी वस्तू तुमच्या घरावरनं उतरवून टाकली तर त्यामुळे घराची प्रगती होऊ लागते आणि घरात अडकलेली कामं ही हळूहळू मार्गी लागतात.
तसेच जर घरावर कोणाची वाईट नजर लागलेली असेल, नजर दोष असेल, कोणाच्या नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जाणवत असेल किंवा एखाद्या व्यक्तीचे दोष घरावर बसलेले असतील तर अशा सगळ्या गोष्टींमुळे घरात यश थांबलेलं असतं, शुभकार्यामध्ये अडथळे येत असतात आणि कितीही प्रयत्न केले तरी गोष्टी मनासारख्या घडत नाहीत. अशा वेळी घरात सतत वादविवाद, भांडणं, क्लेश वाढतात, आर्थिक अडचणी एकामागोमाग येत राहतात आणि लहान मुलं चिडचिडी होतात, हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाहीत आणि घराचं वातावरणही अस्वस्थ वाटू लागतं. तर या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी किंक्रांतीचा दिवस खूप प्रभावी मानला जातो, कारण हा दिवस नकारात्मकता आणि वाईट शक्ती दूर करण्यासाठी विशेष फलदायी समजला जातो. जसं आपण ग्रहणाच्या काळात काही उपाय किंवा सेवा केल्याने त्याचा परिणाम लवकर दिसतो असं म्हणतात, तसंच किंक्रांतीचा दिवसही अशाच स्वरूपाचा मानला जातो आणि म्हणूनच हा उपाय या दिवशी केला तर त्याचा परिणाम अधिक चांगला अनुभवायला मिळतो. हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते, मग ती स्त्री असो, पुरुष असो किंवा समज असलेली मोठी मुलं असोत. आणि सकाळी किंवा संध्याकाळी सोयीप्रमाणे तुम्हाला जितका जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे. आपल्या घरामध्ये सकाळी जी भाकरी आपण बनवलेली असते तर त्या भाकरीचा तुम्ही तुकडा घेतला तरीही चालेल किंवा चपाती जर केली असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर शिळी भाकरी असेल तर त्याचा तुकडा तुम्ही घेतला तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर या भाकरीच्या तुकड्यावरती तुम्हाला चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते ठेवायचे आहेत आणि हा जो भाकरीचा तुकडा आहे तर तो फक्त आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं तुम्हाला 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे. वरपासून ते खालपर्यंत 7 वेळेला तुम्हाला हा जो तुकडा आहे तर तो उतरवून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला तो लांब टाकून द्यायचा आहे. भाकरीचा तुकडा हा टाकल्यानंतर मागे फिरून पाहायचा नाही, सरळ घरी यायचा आहे, हातपाय स्वच्छ धुवायचा आहे, देवघरासमोर जायचं आहे, देवांचं दर्शन करायचं आहे आणि त्यानंतरच तुमची जी काही नित्यकामं आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत. आता जर तुमच्या घरामध्ये भाकरीचा तुकडा नसेल तर मग काय करायचं, तर थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे आणि हे मीठ तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरनं 7 वेळेला वरपासून ते खालपर्यंत उतरवून घ्यायचं आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला ते फेकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय सुद्धा तुम्ही उद्या किंक्रांतीला करायचा आहे. तर हा उपाय घरातला जो प्रमुख व्यक्ती असतो तर त्याने हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. मग घरातील स्त्री असेल, पुरुष असेल किंवा जो वडीलधारी व्यक्ती असेल तर त्यांनी हा उपाय करावा. जर त्यांना काही अडचण असेल आणि घरी कोणी नसेल तर मग घरातील कोणत्याही सदस्यांनी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर तो आपल्या घराचा सर्वस्व असतो आणि तिथूनच आपल्या घरामध्ये सकारात्मकता, नकारात्मकता, लक्ष्मी, अलक्ष्मी, चांगले लोक, वाईट लोक हे तिथूनच येत असतात आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आपल्या घराच्या प्रगतीसाठी, घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी नांदावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या व्यक्तीसोबत तुमचं पटत नाही, नेहमी त्या व्यक्तीसोबत तुमचे वादविवाद होतात तर त्या व्यक्तीपासून तुम्हाला उद्या लांबच राहायचं आहे. खास करून घरामध्ये नवरा बायकोची भांडणं ही जास्त होत असतात तर या नवरा बायकोनी उद्याच्या दिवशी अवश्य या गोष्टींची काळजी घ्यावी. जरी तुम्ही उद्या दिवसभर एकमेकांसोबत नाही बोलले तरीही चालेल, पण दोघांमध्ये वादविवाद करू नका, नाहीतर वर्षभर नवरा बायको यांच्यामध्ये भांडणे कटकटी होत असतात आणि ज्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं कटकट होतात तर त्या घरातील अडचणी या कधीच संपत नाहीत आणि त्या घराची कधीच प्रगती होत नाही आणि त्या घरामध्ये कधीच लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. म्हणून जितकी शांतता घरामध्ये असेल तितकी त्या कुटुंबाची प्रगती होत असते. आणि किंक्रांतीच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काही वादविवाद केले तर आपल्या घरातनं लक्ष्मी ही सुद्धा काढता पाय घेते आणि आपल्या घरातली जी लक्ष्मीची जागा आहे तर ती अलक्ष्मी घेते आणि म्हणून आपल्या घरात गरिबी दरिद्रता ही सुद्धा येत असते. आणि म्हणून तुम्हाला उद्या अवश्य या नियमांचं पालन करायचं आहे आणि जो उपाय तुम्हाला मी सांगितलेला आहे तर तो सुद्धा तुम्हाला करायचा आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. जो उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे तर तो वर्षातनं एकदाच केला जातो, तो म्हणजे किंक्रांतीच्या दिवशी. आणि म्हणून तुम्ही अवश्य हा उपाय करा. हा उपाय केल्याने पहा तुमच्या घराला कोणी नजरबाधा केलेली असेल, कोणी वाईट नजर आपल्या घराला लावलेली असेल, कोणी जादूटोणा आपल्या घरावरती केलेला असेल किंवा शत्रुदोष तुमच्या घराला लागलेला असेल तर यासारख्या सर्व समस्या या उपायाने नष्ट होतात. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.